वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी राजकीय. चंद्राबाबू आता चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री होणार आहेत. Vijayawada येथे बुधवारी शपथविधी सोहळा होणार आहे. तर Chandrababu Naidu यांचा सध्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचा रोल राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ते आता चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री होणार आहेत. चंद्राबाबू चौथ्यांदा हे आंध्रचे मुख्यमंत्री होतील. Vijayawada येथे बुधवारी शपथविधी सोहळा होणार आहे.
So many political changes in this country.
Naidu is promising double growth for Andhra Pradesh.
We are
आणि दरम्यान कसं असेल चंद्राबाबूंचं मंत्रिमंडळ, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. चंद्राबाबू मुख्यमंत्री, पवन कल्याण उपमुख्यमंत्री. पवन कल्याणकडे उपमुख्यमंत्रीसह महत्त्वाची खाती देखील असणार आहेत. तेलुगू देसमला वीस मंत्रिपदाची शक्यता आहे. चंद्राबाबूंचा मुलगा नारा लोकेशही मंत्री होण्याची शक्यता आहे.